Hello everyone, welcome back to our channel Worldflow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. येस, तर आता वाजलेली आहेत अकरा, अकरा दहा. ऑलरेडी मी लेट झालेली आहे because कॅबच बुक नव्हती होत म्हणून. तर प्रणव गेलेले आहे ऑफिसला आणि आज प्रणवला ऑफिसमध्ये काही कामं नाही म्हणून आम्ही प्लॅन बनवला की मूवीला जाऊ, because Ziana सकाळी पाच वाजतापासून उठलेली आहे, तर ती आता झोपलेली, दहालाच झोपली जेवण वगैरे करून. तर ती नक्की आता दोन ते तीन वाजतापर्यंत उठेल, तोपर्यंत आमची मूवी होते. आणि अजून एक दोन गोष्टी आम्हाला घ्यायच्या आहे, परचेस करायचे आहे घरच्यासाठी, तर आम्ही ते पण कामं करून येऊ. आणि आज असे फ्रायडे आहे, तर फ्रायडे म्हणजे आमचा असाच डे असतो.
आलेलो आहे मूवी बघायला, अं, पुष्पा टू. खूप दिवसापासून प्लॅन होता, बट फायनली आम्ही एक्झिक्यूट केला विथ our busy schedule. आणि अर्ली शो जात आहे, म्हणजे अर्ली म्हणजे आमच्यासाठी eleven thirty is the early show. दहा ते पंधरा मिनिट आम्ही लेट आहे, but still show on time चालू होत नाही.
ओके.
हां, बट आपण इथनं एस्केलेटरनी जाऊ शकतो. ठीक आहे, चला तर दाखवूच आम्ही पुढे गेल्यावर काही मूवीचे तुम्हाला ग्लिम्प्स शेअर करू. सगळ्यांकडनं रिव्ह्यूज चांगले झालेले होते. लॉंग मूवी आहे, बट स्टील आमच्याजवळ तेवढा वेळ आहे आज, तर आम्ही एन्जॉय करू. चालू झालं दीपाली, इकडे पण जाऊ, तिकडे पण जाऊ.
नाही नाही
मी म्हटलं सगळीचकडे जाऊ.
नाही, डी I Y जाऊ, मस्त डी I Y आणि इथेच.
हं, ठीक. आणखी मूवी डेट.
फायनली हा, एवढं दिवसापासून वेट करत होतो. तू तुला बघायचं होतं जास्त.
आई काय म्हणे?
काय काय नाही, फटाफट आवरलं तिने, निघालो मग.
आमचं मूवी ही बघून झालेली आहे पुष्पा टू. खरंच खूप सुंदर मूवी आहे. थोडी लेंगदी होती, but still we enjoyed a lot. आता जायचं आहे आम्हाला डी आय वायमध्ये, थोडं घरच्यांसाठी थोडं सामान बघायचं आहे. त्यानंतर इंट्यून ह्या स्टोअरमध्ये येण्यासाठी आम्ही कपडे बघायला जाऊ. आणि आता आम्ही जातोय डी आय वायमध्ये. कुठे आहे डी आय वाय?
हे
अच्छा, इथेच आहे. चला तर बघू, आम्ही काही गोष्टी घेऊ शकतो.
मूवी खूप छान होती, मस्ट वॉच आहे, म्हणजे सेकंड टाइम पण बघू शकतो.
येस येस तर अ, या तुम्ही पण बघा. थोडी लेंगदी आहे, बट एन्जॉय करू शकता तुम्ही. चला तर आम्ही डी आय वायमध्ये जातोय आणि तुम्हाला आतमधले ग्लिम्प्स शेअर करतो. अंदमानसाठी
Storage box पण क्वालिटी छान आहे.
लुकवाईज आहे काहीतरी डिफरंट आहे.
हो, हे स्टोरेज बॉक्स बघ, आपल्याकडे किती छान आहे. एक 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 बघ. दोन्ही साईडनी घेऊ एक जियानासाठी बॉटल की राहू दे. आपल्याकडे आहे नाही कॅरी करायला, नाही का असं लीड नाही.
अच्छा, घेऊन घे ना एक. कितीला आहे?
टू सिक्स्टीला महाग आहे पण, म्हणजे बेबी हगमध्ये चांगली मिळून जाईल क्वालिटी.
अच्छा, ओके.
क्वालिटी चेक कर एकदा. हायजेनिक आहे असं बोलतोय प्रणव. येस, तर आम्ही आलो आहे
One veg veg Schezwan fried
Chinese work आणि हे आहे एटर्निटी मॉलमध्ये. प्रणवला लागली भूक, शॉपिंग करता करता इथे घेऊन आला. सो आधी खाऊन घेऊ आणि मग शॉपिंगला जाऊ.
टोटली हायजीन आहे. Chinese non veg section is different. नॉनव्हेजचं section वेगळं आहे, व्हेजचं सेक्शन वेगळं आहे. येस, हो, मी अपडेट केला होता नंबर. हां.
ते आपण क्लास बोललो होतो ना प्रणव.
अरे, मी शेजवान फ्राईड राईस म्हटलं त्यांना, मी एवढा फिक्का थोडी खाणार आहे. तर त्यांनी व्हेज फ्राईड राईस म्हटलं, पण ते म्हणे की चला, त्याला टेस्ट करून बघू आपण कसं आहे.
चेंज करून देते. कशी आहे टेस्ट?
चटणीसोबत छान लागेल.
वेगळं वाटतंय?
बरं, आता मी नॉर्मल खाऊन बघतो. Let's. ठीक आहे, वाव नाही म्हणताय ना,
ठीक आहे.
ॲव्हरेज.
ते मला इकडे वाटते.
बाय कर, बाय कर. हा बजा आता फिरायला छान बाहेर.
छान केलं. बाय बच्चू. मा दे लवकर. हम्म. च- चाबी आहे रा- माझ्याकडे.
हो हो वेळ होईल का तुम्हाला?
एक चाबी हो, होऊ शकते.
बर, ठीक आहे.
ते चाबी आहे ना?
संध्याकाळचा स्वयंपाक करेल का आलो?
नाही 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 सांग.
ठीक आहे,
नाही का?
जेवण केलं.
बाय करून दे.
बाय कर.
बाय कर.
लवकर येते का इथे? हो का ग? आज आहे कसला ग? कोणी येणार आहे का? अच्छा, असंच क्रिसमस होतो. नाही.
तर आज संडे आहे आणि सकाळ सगळ्यात अगोदर आम्ही सकाळी केली car wash, sorry two wheeler wash आणि आता थोड्या वेळाने घरी जाऊ, फ्रेश होऊ आणि मग परत कुठेतरी बाहेर जाण्याचा प्लॅन. ॲक आहे ॲक मॉर्निंग टाईम. बर, हात नाही लावू तिथे, घाण असतं ते. अरे चलो.
चल चल, इकडे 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 चल. जिया ना, तिचे केस वाढले पूर्ण पुढचे ना, कापावं लागेल. येस. तर आई गेलेले आईच्या माहेरी, दोन दिवस झाले आणि आज बाबा गेले आईला घ्यायला.
<laughs> तर हेच आम्ही पण जात आहे आता बाहेर. हम्म, थोडा आमचा पण मी टाईम आहे तिघांचा, तर आम्ही एन्जॉय करू आणि तुमच्यासोबत त्या गोष्टी सगळ्या शेअर करू. आम्ही कुठे जात आहे, काय करणार आहे आणि आणि काय काय खाणार आहे आज. तुम्ही या ब्लॉगला असंच कंटिन्यू करा.
चलो. येईल का जियाना? काय खाते?
पकडते.
चपाती काय खाते?
हम्म.
<laughs> आम्हाला फक्त खायला पाहिजे, नाही तर चिडचिड होते. काय ग?
आणि जे आहे ना, आम्ही बाहेर जात राहिलो की पहिले घरून जेवून घेतो, तिचं काही टेन्शन नाही आम्हाला.
<laughs> खरंच खरंच. पण आधी बाहेर जाऊ आणि मग जाऊ ना आपल्या फ्लॅटवर.
हम्म. अरे यार, चाबी नाही घेतली मी.
कसली? घेऊन घे, घेऊन घे, घेऊन घे.
हम्म?
हा, घेऊन घे.
मी बाहेर काढून घेतो गाडी.
चालेल चालेल. येस, आता आम्ही चाललोय डिनरला. हे तिकडनं का टाकतोय?
ठीक आहे ना मी
बघ, तो रोड बंद आहे तिकडे.
ठीक आहे ना, इकडून गोल गोल फिरू.
चालेल. येस, तर आई बाबा आज घरी नाही आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं, आई गेल्या आहेत माहेरी आणि आज बाबा पण गेलेले आहेत. त्यांना तिकडे जेवण होतं. ते आम्हाला पण बोलले, पण आमचं पॉसिबल नाही आहे because फ्लॅटचे कामं आहे, तर आम्हाला कधी पण जावं लागतं काही सिलेक्शनसाठी. अदरवाईज तिथे चाबी वगैरे पाहिजे असेल, काही सामान पाहिजे असेल तर मग जावं लागतं म्हणून. तर आज मे बी रात्री ते दोघं येतील. आज येतील, उद्या येतील, माहिती नाही. आज तर बोलले आहे, पण जर लेट झालं तर मे बी उद्या पण येऊ शकतात. तर let's see, बघू आता काय होतं तर पुढे. आणि आता आम्ही चाललो आहे डिनरला. इकडे जियानाचं डिनर सुरू आहे. नक्कीच ही तिथे पण खाणार आहे आमच्या बरोबर. हो, डॅडी गेली आहेत. डॅडी किल्ली विसरले वर, डॅडी परत घ्यायला गेले. घर बघायला जायचं आहे ना आपलं? हम्म. येस, तर आम्ही जाणार आहे आज थाटबाटला because chicken कालच मम्मी पप्पा मप्पा आले होते, मम्मी पप्पा आले होते भेटायला, तर मम्मी पप्पा टिफिन घेऊन आले होते चिकनचा. तर आमचं चिकन खाऊन झालेलं आहे, म्हणून मग आज असं डिसाईड केलं की व्हेज काहीतरी खायला जाऊ. तर थाटबाटला जातोय आम्ही, जेणेकरून जियानाचं पण होऊन जाईल आमच्यासोबतच. हा ना जियाना? येस. नाही, जियाना काय खाते? अशा खाऊन घे ना तू, तुझं खाऊन घे. मी आहे. जे हा काय जियानाची लुडबुड सुरू आहे. पूर्ण अख्खी बॅग शोधून काढली, त्या बॅगमध्ये काहीच नाही सापडलं. तू काय बघते त्या बॅगमध्ये हे सांगून दे आधी. काय बघते? ठेवून दे ना. हे हे खाते का? हे खाते? असं नाही करायचं जियाना.
बर्डीला पोहोचलेलो आहे आणि मेट्रोची जी पार्किंग आहे तिथे गाडी पार्क केलेली आहे आणि तिथे आता पे अँड पार्क चालू झालं. फिफ्टी रुपीज तिथला रेट आहे पार्किंगचा. आणि आता आम्ही जातोय हल्दीराम्स थाटबाट.
अच्छा, इकडे आहे ना.
चला, आम्ही पोहोचलेलो आहे हल्दीराम ठाटबाट.
जियाना, आणि जियाना काय खाणार आहे? तू ऑलरेडी दूध पिलेलं आहे. काय? Four seventy five. Hello, काय काय दिसलं? काय? डॅडी कुठे गेले? डॅडी किती आहे
सॅटर्डे संडे जो असतो तो रेट वेगळा असतो. तर आज आहे नाईन नाईन एट, म्हणजे around four seventy five rupees per thali including G S
आज? किती आहे? Four seventy. आणि असं वीकडेजला साडेतीनशे असते ना?
three eighty five.
आज मेन्यू पण डिफरंट असतो.
आज मेनू डिफरंट.
काय घेतलं तू तिला?
अगं संपून जाईल ग.
डेकोरेशन छान केलं. काय काही हे आहे का?
कुठे आली तू?
तिने दूध पिऊन टाकला तर काय जेवण करेल?
पोटभर जेवायला आली? जेवेल जेवेल.
हा, जेवण करायला.
जेवणार ना जियाना तू? जेवशील ना?
हो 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 म्हण.
Hello everyone. क्या है आज की थीम? थीम क्या है आज की? गुजराती है क्या आज?
ये आज हम गलत टाइम पे आ गए. अच्छा, हाँ क्या?
अच्छा,
अच्छा, राजस्थानी अब नेक्स्ट रहेगा, वो मारवाड़ी में कवर हो. हाँ क्या? अच्छा, हे जे नाही काय
आजचा मेनू आहे गुजराती थीम आहे, फूड फेस्टिवल असल्यामुळे. पंजाबी कालच आटोपला म्हणे आणि आज आहे गुजराती
हम्म ही गोड आहे थोडी.
जेठालाल स्पेशल. गुड जियाना, पूर्ण जेवण कर, फिनिश. हो,
हम्म
तर मी तुम्हाला मेन्यू सांगतो. पनीरची भाजी, आलूची भाजी, मटर, कढी, दाल फ्राय,
बसून जा.
त्याच्यानंतर खाकरा, फाफडा,
काय घेऊ, काय घेऊ, काय घेऊ?
भाकर, मेथीचा थेपला, पोळी, ढोकळा, कचोरी, पुदिन्याची चटणी, मूग दालचा हलवा, उंदिया, दहीवडा आणि इकडे आहे ताक.
इथे बस, इथे बस, बस.
तर ओव्हरऑल हे आहे गुजराती थीम आणि आम्ही दीपाली ऑलरेडी स्टार्ट झालेली आहे आणि आता मी सुरुवात करतो. चला तर हे चविष्ट जेवणाचा मी खूप छान आहे.
छान म्हणजे सगळं एकदम छान आहे. हा चपाती
ओके,
छान बिस्किट भाकरी आहेत आणि ते एकदम असं थोडंसं गोड आहे ते.
बिस्किट भाकरी. हा, मी तुम्हाला दाखवायचं विसरलो, ही आहे बिस्किट भाकरी. चला घे बेटा, बनवून
<laughs> Thank you म्हण ना. चले,
पकड.
भरपूर वेटिंग आहे इथे आता. येस, इथे फूड फेस्टिवल सुरू आहे थाटबाटमध्ये आणि आज गुजराती डे होता आणि फूड वॉज रिअली ऑसम, खूप सुंदर. आम्हाला आधी असं झालं तिथे मेन्यू बघून की आम्ही उगाच आलो, पण जेव्हा आम्ही ते सगळं उंदीव वगैरे टेस्ट केलं तर ते खूप अमेझिंग होतं. म्हणजे काही वेगळी टेस्ट होती आणि सगळेच डिश खूप सुंदर होत्या.
झालं. त्याच्यानंतर
हां, ते बिस्किट वगैरे पण होते, ते पण खूप छान होतं. तर तुम्ही नक्की या, व्हिजिट करा. आणखी पुढचे दोन तीन दिवस इथे गुजराती फेस्टिवल आहे, त्याच्यानंतर मग पंजाबी स्टार्ट होणार आहे. कुठं चाललो?
आता चाललो आपण फ्लॅटवर. आजचा आजचा जो प्रोग्रेस आहे तो मी आफ्टरनूनला जाऊन बघितला. काम व्यवस्थित चालू होतं. आपण जाऊ आणि आताचा जो एंड ऑफ the day पर्यंत जे काही त्यांनी काम केलं असेल तो प्रोग्रेस आपण बघून घेऊ.
होऊन जाईल ना रे प्रणव उद्या परवापर्यंत, म्हणजे कार्पेंटर वर्क.
होऊन जाईल, मला मला वाटतं होऊन जाईल, म्हणजे इतकं नाही आहे, व्हायला पाहिजे. Let's see.
हम्म.
प्रणयने वर्ड्स दिलेले आहे, सो राहील तो त्याच्यावर.
<laughs>
सेल डीड होणार आहे नेक्स्ट वीकमध्ये आणि त्यानंतर मग आपण मूव्ह होऊ तिथे.
आणि नागपूरचं ट्रॅफिक इतकं वाढलेलं आहे की आता जर असा विचार केला की पंधरा मिनिटात पोहोचून जाऊ, तर ते शक्यच नाहीये.
थोडे लॉंग रूट्स, सगळे लॉंग रूट्स विथ ब्रिज जर आपण सिलेक्ट केले तर डेस्टिनेशन जवळ येतं.
सगळं प्रायर निघावं लागतं. हम्म.
बट सध्या तुम्ही जर सिटीमधनं जात आहे कंटिन्युअस ऑन सिग्नल, तर तुम्हाला दहा ते पंधरा मिनिटाचा लॅग आहेच. आणि ट्रॅफिक पण आहे आणि त्यासोबत त्यांचं कन्स्ट्रक्शन पण चालू आहे, तर येस, टाइम कन्झ्युमिंग आहे.
हम्म. पण इथून पाच वर्षानंतर नागपूर काही वेगळं राहील.
राहील, नक्की राहील.
अशी आहे ना. बघू.
ब्रिजच पकडतो आहे ना.
एक क्लिप कुठे गेली इथली? हा, एक क्लिप कुठे गेली? आणि एक क्लिप पाडली. हिचे केस प्रणव कोणासारखे आहेत रे?
तुला कोणासारखे वाटत
माझ्यासारखे तर नाही वाटत मला.
नाही? ते जे नरम आहेत ना केस, ते तुझ्यासारखे.
हा, ते माझ्यासारखे आहेत.
म्हणजे थोडे कर्ल होते ना, तर अं, माझे थोडे मोठे, मी तू मला छोट्या केसांमध्येच बघितला.
हम्म. हम्म.
जर मोठे झाले की माझे फिरायला लागतात केस, कर्ल होतात.
कल कल होतात, फिरायला नाही लागत, कर होत.
हा, म्हणजे गोल होतात.
<laughs> असं कोणी असं इमॅजिन करेल फिरायला लागता.
गोल.
काय बाबा नवरोबा.
फ्लॅटा बघून झालेला आहे आणि आता आम्ही जात आहे घरी. तर येस, जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर तोपर्यंत हसत राहा, मजेत राहा आणि आनंदी राहा.
आणि आनंदी राहा. <laughs> Bye bye.